नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा तेजस या आपल्या सुनंदाच्या पाया पडतो आणि सुनंदाला बोलतो की नाही गं आई, मला नाही लग्न करायचं. अगं तू कशाला मला त्या लग्नाच्या जाळ्यामध्ये ओढतेस, असे पण हा तेजस आता सर्वांसमोर ह्या सुनंदाला बोलतो. यावर सुनंदा बोलते की अरे तेजस, तूच म्हणाला होता ना की योग्य वयामध्ये योग्य जोडीदार मिळायला हवा आणि आता तूच असं नाही असं बोलतो, असे सुनंदा या तेजसला बोलते. त्यानंतर हा तेजस आपल्या आईला बोलतो की अगं मला नाही जोडीदार हवा, या आभाला जोडीदार हवा असं म्हणत होतो मी, असे पण आता हा तेजस या सुनंदाला सांगतो. सुनंदा बोलते की मग मला सांग, तुझ्या खिशामध्ये मंगळसूत्र कसं सापडलं? त्यावर तेजस बोलतो की आई अगं ते मंगळसूत्र माझं नव्हतं, मी तुला त्या दिवशी पण सांगितलं ते मंगळसूत्र कुणाचं होतं, असे पण तेजस आपल्या आईला सांगतो. त्यानंतर आता सुनंदा ह्या तेजसला बोलतात की अरे ह्या वयामध्ये ह्या अशा भावना निर्माण होत असतात आणि त्या भावना अशा अडू नयेत. आम्ही एक आईवडील आहेत याची ही आम्हाला जबाबदारी असायला हवी ना. आणि तू आता जे मुलीकडचे पाहुणे बघायला येणार आहेत ना त्यामध्ये काही गोंधळ घालू नको, एवढंच बास आता, असे पण सुनंदा हे तेजसला सांगते. आता तेजस बोलतो की अगं आई कसल्या भावना आणि कसलं काय. त्यानंतर आता तेजस आपल्या आईला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सुनंदा काही समजायला तयार नसते. सुनंदा बोलते की बाद झालं तेजस तुझं आता हे नाटक, तू आता एकटा पडलाय ना त्यामुळे तू एवढी काही नाटकं मला दाखवू नको, असे पण सुनंदा ही तेजसला बोलते. म्हणजे आता तिथे गीता आणि सुयोग येतात. गीता ही तेजसला अशा ड्रेसवर बघून ही गीता या तेजसला बोलते की काय हो ओ भाऊजी, तुम्ही अजून तयार नाही झालात का? पाहुणे आता जवळ आले आहेत. तेवढ्यामध्ये आता गीता या आबाला बोलते की अगं आबा, तू तर इथे जवळच उभी आहे. आता आबा बोलते की मी किती वेळची वहिनी हातामध्ये शर्ट घेऊन याला सांगते की अरे दादा तू शर्ट घाल, परंतु हा ऐकायला तयार नाही, असे पण आबा ही गीताला सांगते. तर सुनंदा तो शर्ट इकडे सुयोगच्या हातात देते आणि बोलते की जा याला तयार करून पटकन घेऊन ये. आता हा तेजस या सुयोगला बोलतो की तू पण आहे का ह्या मंडळामध्ये, अजून कोण कोण आहे ह्या पाहुणे बघायच्या मंडळामध्ये, मला तेच काही समजेना, असे पण तेजस सर्वांना बोलतो. सुयोग या तेजसकडेच बघत राहतो. त्यानंतर आता तेजस या सुयोगला घेऊन थोडासा साईडला होतो आणि बोलतो की काय रे, तुला पण हे सर्व करायचं होतं, तू मग मला अगोदर का सांगितलं नाही? आता हा सुयोग बोलतो की अरे मला काहीच माहीत नव्हतं, मला फक्त एवढं माहीत आहे की ती मुलगी तुझ्यासाठी गार्गी आहे. आता लगेच हा तेजस तर खूप वाकडं तोंड करू लागतो. गार्गीचं नाव ऐकताच या तेजसला धक्काच बसतो. त्यानंतर आता हा तेजसला हा सुयोग बोलतो की अरे मला माहीत नाही ती गार्गी तुझ्यासाठी बघायला येणार आहे, मला आत्ता कळलं. मला जर हे अगोदरपासून कळलं असतं ना तर मी त्या गार्गीला तुझं स्थळ बघायला येऊनच दिलं नसतं, कारण ती गार्गी माझी आहे, असे पण आता सुयोग या तेजसला सांगतो. नंतर आता सुयोग या तेजसला थोडंसं आपल्या कॉलेजच्या आठवणी सांगू लागतो. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की राहू दे तुझ्या त्या आठवणी, अरे मला एक सांग, यांनी खूप मोठा गोंधळ घालून ठेवला रे ह्या बघण्याच्या कार्यक्रमामध्ये. अरे तुला माहीत आहे का आज बघण्याचा कार्यक्रम कुणाचा आहे? तर लकी जामचा आहे, असे पण तेजस या सुयोगला सांगतो. नंतर आता तेजस बोलतो की आज या लकी जामला रणजितराव बघायला येणार आहे. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की आणि बघायला ती गार्गी येणार आहे, असे पण सुयोग या तेजसला बोलतो.
सुयोग ह्या तेजसला बोलतो की अरे तेजस, तुझं आणि मानसीचा बघायचा कार्यक्रम व्हायला पाहिजे, त्या रणजितरावांना कशाला तू इथे बोलावलं असे पण सुयोग या तेजसला बोलतो. त्यावर आता तेजस हा सुयोगला बोलतो की तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? सुयोग या तेजसला बोलतो की अरे मी तुला लहानपणापासून ओळखतो, तुझ्या डोळ्यामध्ये कुणाविषयी प्रेम आहे ना हे सुद्धा मला दिसतंय, तुझ्यासाठी लकी जामच योग्य आहे असे जेव्हा हा सुयोग तेजसला बोलतो ना त्यावर आता तेजस या सुयोगकडेच बघत राहतो. त्यानंतर आता हा सुयोग बोलतो की तुझ्यासाठी ही मानसी आणि माझ्यासाठी माझी गार्गो असे पण आता हा सुयोग या तेजसला बोलतो. नंतर आता तेजस या सुयोगला बोलतो की नाही, मला लग्नच करायचं नाही, लग्न करून कुणाच्या मुलीला त्रास द्यायचा नाही आहे, अजून पण तुला माहीत आहे घरात काय गोंधळ चालला आहे, ती लग्न करून मला गीता वहिनीसारखी दुसरी मुलगी त्या गायत्रीच्या ताब्यात द्यायची नाही असे पण आता हा तेजस या सुयोगला सांगतो. आता सुयोग बोलतो की मग एक काम कर ना, तू माझ्या गार्गीला नकार दे ना. त्यावर आता तेजस बोलतो की अरे असं मुलींना जर नकार दिला तर समाजामध्ये बोलतात की मुलीतच काहीतरी खोटं आहे, त्यामुळे नाही करता येत मला असं, असे पण आता तेजस या सुयोगला बोलतो. त्यावर सुयोग बोलतो की नाही रे, मी सांभाळून घेईल, टेन्शन घेऊ नको असे सुयोग या तेजसला सांगतो. तेजस व सुयोग एकमेकांशी बोलतात की एकदा हे पाहुणे येऊन जाऊ दे, मग आपण काहीतरी निर्णय घेऊ. त्यानंतर आता गीता बोलते की चला आता सर्व तयारी पूर्ण झालेली आहे, आता फक्त पाहुणेच यायची बाकी आहेत. बरं झालं ती जाऊबाई घरामध्ये नाही आणि तिचे दोन चेले पण नाही आहे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसला असता असे पण गीताही सर्वांना सांगते. छाया आणि विनोद हे दोघे बाहेर आलेले असतात. दोघांचेही एकमेकांशी खूप वाद होतात. त्यानंतर आता इकडे ही छाया लगेच रागारागाने तेथून निघून जाते. इकडे हा विनोद बोलतो की जा एका परची इथून निघून. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरी सर्व छान तयारी झालेली असते, सर्वजण पाहुणे कधी येणार याची वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये गार्गी ही आपल्या आईवडिलांसोबत आलेली या सुयोगला दिसते. आता सुयोग लगेच बोलतो की आली माझी गार्गी. तर आता गार्गी ही आपल्या आईवडिलांना या तेजसचं घर दाखवते. सुयोग तर खूप खुश होतो. गार्गी आणि तिचे आईवडील इकडे समोर येऊन बसतात. आता पाहुण्यांचं छान प्रकारे स्वागत होतं, नमस्कार होतात. त्यानंतर आता गीता बोलते की मी तुमची ओळख करून देते. तेवढ्यामध्ये गार्गीचे वडील बोलतात की अहो प्रभूंना सर्वजण ओळखतात असे पण आता हे गार्गीचे वडील सांगतात. तेवढ्यामध्ये सुयोग ह्या गार्गीकडेच बघत राहतो. आबा ही पाणी आणण्यासाठी आतमध्ये जाते. तेजस हा सुयोगकडे बघतो. नंतर आता गार्गीचे बाबा बोलतात की मी आहे गार्गीचा बाबा आणि ही आहे गार्गीची आई अशी ओळख आता गार्गीचे बाबा करून देतात. तेवढ्यामध्ये इकडे आता गार्गीचे बाबा बोलतात की कार्यक्रम इथेच करायचा की घरामध्ये. तेवढ्यामध्ये आबा बोलते की नाही इथेच करायचा, आम्ही सर्व फॅमिली फंक्शन इथे साजरे करतो. तेवढ्यामध्ये ही गार्गी आता तेजसकडे आणि या सुयोगकडे बघत राहते. गार्गी बोलते की विसर्जनासाठी सुद्धा मी आले होते, इथेच विसर्जन केलं होतं. इकडे आता हा तेजस या सर्व पाहुण्यांना नमस्कार करतो. इकडे ही सुनंदा तेजसची ओळख करून देते. सुनंदा ही तेजसला आपल्याजवळ बसण्यासाठी बोलावते, परंतु तेजस बोलतो की नाही मी इथेच बरा आहे. नंतर सुनंदा ही सुयोगची पण ओळख करून देते आणि बोलते की हा तेजसचा अगदी जवळचा मित्र आहे. आता हा सुयोग सर्वांना नमस्कार करतो. त्यानंतर सुयोग या गार्गीला हाय गार्गी असे बोलतो. तेव्हा गार्गी या सुयोगकडे बघते. आता हा सुयोग गार्गीला बोलतो की मला तू ओळखलंच असेल. आता ही गार्गी बोलते की ह्या अगोदर आपण कधी भेटलो होतो का असे पण गार्गी या सुयोगला विचारते. तेवढ्यामध्ये निधी ही तिथे येऊन सर्व काही या पाहुण्यांचं बोलणं ऐकत असते.
त्यानंतर आता हा सुयोग बोलतो की अगं आपण कॉलेजला नाही का बरोबर होतो, मी तेजसच्या पाठीमागे बसायचो, तू बघायची माझ्याकडे चांगली. आता ही गार्गी बोलते की नाही, मी कुठे बघत होते तुमच्याकडे, मला फक्त तेजसच दिसायचा, मी मागं पुढं कुणाला बघतच नव्हते, असे पण गार्गी ही सर्वांसमोर बोलते. इकडे असं बघायला मिळतं की निधी ही धावत पळत आपल्या आईला म्हणजे संपदाला सांगायला येते की अगं आई, तेजसरावांना बघण्यासाठी पाहुणे आलेत. मध्ये निधी या आपल्या आईला बोलते की बघ ना, त्या तेजसरावांचा बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तेवढ्यामध्ये निधी ह्या बहिणीकडे म्हणजे मानसीकडे येते आणि निधी या मानसीला बोलते की अगं ताई, तुला माहीत आहे का, जेव्हा आपण एकदा कॉलेजला चाललो होतो त्यावेळेस कॉलेजला जेव्हा ॲडमिशन करायला चाललो त्यावेळेस एका मुलीचा धक्का लागला होता ना, त्या मुलीशी त्यांचं लग्न होतंय, चल ना आपण बघूया. तसे पण निधी या मानसीला बोलते. त्यावर निधीला ही मानसी बोलते की नाही, त्यांचा हा घरचा कार्यक्रम आहे, आपण कशाला त्यामध्ये जायचं. निधी या मानसीचा हात धरून तिला तो कार्यक्रम बघण्यासाठी दरवाजामध्ये घेऊन येते. इकडे आता गार्गीचे बाबा बोलतात की आमच्या मुलीचं नशीब खूप जोरावर आहे, असं तुमच्यासारखं स्थळ आम्हाला आलं. त्यावेळेस आता सुनंदा बोलते की खरोखर आमच्या तेजसचं आम्ही 2 वर्षापासून स्थळ बघतोय. त्यावेळेस आता गार्गी बोलते की मला तर अगोदर वाटलं होतं की यांचं लग्न झालेलंच आहे. आता तेजस लगेच बोलतो की हो ना, माझ्यासाठी 2 वर्षापासून स्थळ बघतात परंतु मुलीच भेटत नाही. विनोद व छाया घरी येतात. आता विनोद व छाया हळूच डोकावून बघतात तर समोर पाहुणे बसलेले असतात. आता विनोद व छाया एका कोपऱ्यामध्ये जाऊन हळूच लपून बघत असतात. इकडे सूरज हा सर्वांना पोहे आणि चहा घेऊन येतो. तेवढ्यामध्ये इकडे हा तेजस मोठ्याने ओरडतो, काय मस्त पोहे आणलेत वाटतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की छाया आणि विनोद एका बाजूला जातात आणि ह्या गायत्रीला कॉल करून सर्व काही सत्य सांगतात. तेवढ्यामध्ये छायाच्या हातातून हा विनोद मोबाईल घेतो आणि लगेच या गायत्रीला सांगतो की अहो दीदी, काय चाललं माहीत आहे का, घरामध्ये तेजसला बघण्यासाठी पाहुणे आले आहेत आणि बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे, असे पण विनोद या गायत्रीला सांगतो. त्यावर गायत्री बोलते की काय, घरी बघण्याचा कार्यक्रम चाललाय, तेजसच्या लग्नाची तयारी सुरू झाली, असे पण आता इकडे ही गायत्री या विनोदला बोलते. बघण्याचा कार्यक्रम आटोपलेला असतो. आता ही गीता बोलते की आता तर बघण्याचा कार्यक्रम झालेला आहे, आता आपण तेजस भाऊजींना आणि गार्गीला बोलण्यासाठी थोडा वेळ दिला पाहिजे ना. त्यावर आता इकडे तेजस बोलतो की कशाला. आता गार्गीचे बाबा बोलतात की हो, तुम्ही तर अगदी एकदम बरोबर बोलल्या. सुयोग या गार्गीकडे बघत राहतो. तर आता हे सर्व बघून मानसीला खूप वाईट वाटत असतं. मानसी आपल्या डोळ्यातील आलेलं पाणी पुसते. इकडे ही गार्गी लगेच तेजसला बोलते की एक काम करा ना, तुमच्या मनामध्ये तुमच्या काही आवडीनिवडी आहे ते सांगा ना. आता हा तेजस बोलतो की माझ्या काही आवडीनिवडी नाही ते. तेवढ्यामध्ये आता तेजसचं लक्ष मानसीकडे जातं. आता तेजस लगेच बोलतो की माझ्या काही आवडीनिवडी आहेत ना, ते बघ त्या काळ्या रंगाच्या ड्रेस घातलेल्या तुम्हाला सांगतील, असे तेजस आता सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर आबा लगेच या आपल्या भावाला बोलते की अरे दादा, तुला काही समजतंच का, इथे पाहुणे आहेत आणि तिला कशाला इथे बोलावतोस, असे पण आबा या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की नाही, सांगू दे ना, अगं त्या मला नक्कीच माझ्याविषयी तुम्हाला सर्वांना सांगतील, असे पण तेजस सर्वांसमोर बोलतो. नंतर आता इकडे हा तेजस या माणसाला बोलतो की येता की नाही की मी तिकडे येऊ तुमचा हात खेचत ओढून आणायला, मुलींच्या बाबतीमध्ये मी खूप रफ वागतो, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. मानसी खूप टेन्शनमध्ये येते. आता तेजस हात जोडून पुन्हा या मानसीची हळूच गुपचूप माफीसुद्धा मागतो.
त्यानंतर आता गार्गी या मानसीला बोलते की अहो सांगा ना तुम्ही यांच्याबद्दल, मला ऐकायला खूप आवडेल. आता मानसी बोलते की एक काम करते का गार्गी, चल तू माझ्याबरोबर, मी तुला साईडला घेऊन सर्व काही सांगते. आता ही गार्गी उठून इकडे मानसीबरोबर साईडला जाते. नंतर आता मानसी व गार्गी दोघी साईडला येतात. आता गार्गी बोलते की सांगा ना तुम्ही यांच्याबद्दल काय आहे ते. आता हा तेजस पण तिथे येतो. आता तेजस लगेच बोलतो की माझ्याबद्दल सर्व काही घाणघाणच सांगा. आता ही मानसी लगेच सांगू लागते की हे कधी समोरच्याचं काही ऐकूनच घेत नाही, स्वतःचंच घोडं पुढे पळवत असतात, असे मानसी लगेच या तेजससमोर बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजसमध्ये बोलतो तर मानसी बोलते की तुम्हाला सांगितलं ना मध्ये बोलू नका, कशाला बोलता, मला बोलू द्या ना. आता मानसी या गार्गीला सांगते की हे समोरच्याचं कधी ऐकून घेत नाही आणि त्यांचं कौतुक केलेलं ते पण त्यांना आवडत नाही आणि खरोखर हे खूप चांगले आहे. तसे पण ही मानसी जेव्हा गार्गीला सांगते तेव्हा तर तेजस या मानसीकडेच बघत राहतो. दुसऱ्याला जर दुःख असेल तर त्यांना हसवतात आणि दुसऱ्यांना मदत करणं हा तर त्यांचा एक धर्मच आहे, असे खूप काही कौतुक आता ही मानसी या गार्गीसमोर करते. तेव्हा गार्गी खूप खुश होऊन या तेजसकडेच बघत राहते, परंतु तेजसचं सर्व लक्ष मानसीकडेच असतं. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री सर्वांसमोर या तेजसला बोलते की अशी कुठली मुलगी आहे की ती तुझ्या प्रेमामध्ये पडेल आणि तू मला अशी मुलगी दाखव की तुझ्या ती प्रेमामध्ये पडेल आणि ती तुझं तुला सर्वस्व मानेल, अशी मुलगी तू मला सापडूनच दाखव. असे पण आता ही गायत्री जेव्हा तेजसला बोलत असते त्यावेळेस आता ही मानसी लगेच या गायत्रीसमोर बोलते आणि बोलते की मी प्रेमात पडेल त्यांच्या आणि मी त्यांना आमचं सर्वस्व मानेल, असे पण ही मानसी सर्वांसमोर या तेजसला बोलते. आता मित्रांनो गायत्रीला तर खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता तेजस या मानसीला बोलतो की तुम्ही कशाला एवढी जबाबदारी स्वतःवर घेतली, कशाला शब्द तिला दिला. त्यावर आता इकडे ही मानसी या तेजसला घेऊन इकडे संपतरावांच्या फोटोसमोर येते आणि हे मंगळसूत्र जे असतं ते मंगळसूत्र या तेजसला दाखवते आणि बोलते की मी बाबांना जो शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण करणार आहे, असे पण ही मानसी आता तेजसला बोलते. तर मित्रांनो मानसी आता तेजसशी लग्न करणार का आणि गायत्रीला दिलेला शब्द पूर्ण करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर.